नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत लिपिक पदासाठी जाहिरात आली होती बघा 2024मध्ये मित्रांनो. तर अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे एकूण किती जणांची अंतिम निवड यादीमध्ये नाव आहे, एकूण किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत लिपिक पदासाठी जाहिरात आली होती बघा. तर खाली बघू शकता तुम्ही, following candidate are the kept on select list. बघू शकता select list, waiting list, post बघू शकता क्लर्क या पदासाठी ही जाहिरात होती बघा. जाहिरात कधी आली होती बघा, 14/1/2025ला जाहिरात आली होती मित्रांनो. तर बघू शकता बॉम्बे प्रिन्सिपल अंतर्गत ही जाहिरात होती बघा. तर बघू शकता खाली serial number, seat number, registration ID, name of the candidate, candidate full name, total mark आणि डेट ऑफ बर्थ. तर बघू शकता मित्रांनो, एकूण खाली बघू शकता तुम्ही ही सिलेक्ट लिस्ट आहे मित्रांनो. तर बघा एकूण किती कॅन्डिडेटचं सिलेक्ट निवड झालेले आहे. तर बघू शकता हाय स्कोर किती आहे, 117 हाय स्कोर आहे मित्रांनो. तर बघा एकूण किती कॅन्डिडेट आहे सिलेक्ट लिस्टमध्ये ज्यांचं अंतिम निवड यादीमध्ये नाव आहे बघा. बघू शकता मित्रांनो, 124 कॅन्डिडेटचे अंतिम निवड यादीमध्ये नाव आहे बघा. तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, तर तुमचं नाव यादीत आहे का चेक करण्यासाठी मित्रांनो कंट्रोल एफ दाबा, तुमचं नाव टाईप करा आणि सर्च करा, यादीत नाव आहे की नाही लगेच सापडेल तुम्हाला. तर बघू शकता 124 कॅन्डिडेटचं अंतिम निवड यादीमध्ये नाव आहे मित्रांनो. तर तुम्ही यादीत चेक करू शकता तुमचं नाव आहे की नाही. परत एकदा सर्वांना मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.